IB7 news, आवाज नव्या युगाची.
शेतकऱ्यांची 100% फसवणूक या सरकारने केली. आमदार सिद्धार्थ खरात यांचे खडे बोल. पत्रकार परिषद घेऊन केला खुलासा. दिनांक 1 एप्रिल रोजी मेहकर व लोणार मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थ खरात साहेब यांनी विविध मुद्द्यावर चर्चा घडवून आणली. 2018 नंतर पहिल्यांदा लोणार व मेहकर येथे आमसभा घेऊन मतदारसंघाचा आढावा घेतला. त्या सर्व विषयाची माहिती पत्रकारांच्या माध्यमातून पत्रकार परिषद घेऊन दिली, जेणेकरून ती माहिती सर्व जनतेला पोहोचेल या उद्देशाने हॉटेल KV pride road, Longaon, Mehkar येथे पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये त्यांनी वेगवेगळे विषय हाताळून मेहकर व लोणार मतदारसंघातील समस्या जाणून घेऊन त्यावर उपाययोजना आखल्या. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील अवैध धंदे व भ्रष्टाचारी अधिकारी कर्मचारी विषयी ते स्वतः जागरूक राहून संबंधित दोषी अधिकाऱ्यांविषयी त्यांच्यावर अंकुश लावण्यासाठी ते शिस्तभंगाची कारवाई करण्यासाठी प्रयत्न करतील, जेणेकरून बुलढाणा जिल्ह्यातील अवैध धंदेही बंद होण्यास मदत होईल. तसेच आमदार साहेबांनी शेतकरी हा स्वावलंबी होऊन स्वतःचा विकास स्वतः करावा यासाठी कृषी सहाय्यकांच्या मदतीने त्यांना योग्य असे मार्गदर्शन मिळवून देऊन ते स्वावलंबी बनतील अशा उपाययोजना दाखवून ते कृषी मंडळाच्या साह्याने शेतकऱ्यांना माहिती पुरवतील अशा योजना आखल्या. तसेच सुशिक्षित बेरोजगारांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहील असे आश्वासन सुद्धा त्यांनी दिले. तसेच या सरकारने शेतकऱ्यांची 100% फसवणूक केलेली आहे. तसेच निवडणूकसाठी या सरकारने बरेच जुमलेबाजी केलेली आहे. सत्ता मिळवण्यासाठी त्यांनी शेतकरी व लाडकी बहीण योजना यासारख्या अनेक योजना त्यांनी फक्त निवडणुका जिंकण्यापुरत्याच आणल्या होत्या. लाडकी बहीण योजना आता वेगवेगळ्या अटी घालून बंद पाडण्याच्या मार्गावर हे सरकार आहे. अशा जुमलेबाज सरकारवर शेतकरी हा सर्व स्तरातून नाराज आहे, अशा तिखट प्रतिक्रिया आमदार साहेबांनी पत्रकार परिषदेमध्ये दिल्या. तसेच या मतदारसंघातील विकास होण्यासाठी ते धडाधड निर्णय घेत आहेत. अशा सुशिक्षित आमदारामुळे लोणार मेहकर मतदारसंघातील विकास होण्याची आशा तयार झाली आहे. प्रदीप सरदार, IB7 news channel, तालुका प्रतिनिधी मेहकर तथा प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी बुलढाणा.
खोडके, IB7 news, जिल्हा प्रतिनिधी. आज रोजी आपण आलेलो आहे मेहकर येथे. आज 1 एप्रिल या दिवशी आपल्या मेहकर मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार माननीय सिद्धार्थजी खरात साहेब यांनी आज मेहकर येथे या लॉनमध्ये पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. ती आपण प्रत्यक्ष माझ्यासोबत बघू शकता.
पीक विम्याच्या संदर्भामध्ये मी माहिती घेतलेली नाही. जरा त्यांचा आताचा पीक विम्याची जी निकष आहेत आणि ते जे कुठले निकष बदलणार आहेत त्या संदर्भात माहिती घेऊन मी तुम्हाला बोलणार आहे. स्वर्गीय कैलास नागरेचा जो विषय आहे तो विषय मी अर्थसंकल्पीय अधिवेशन, लक्षवेधी, पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आणि विविध माध्यमातून मी विधानसभेमध्ये विचारलेला आहे आणि त्याला उत्तर देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री महोदय जेव्हा उत्तर देत होते त्यांना जी माहिती दिली ती चुकीची माहिती आहे. त्यांनी कमांड एरिया ते शक्य होत नाही, तिथे खूप खर्च येणार आहे, आणि ते जे पाणी आहे ते करताच येणार नाही. अहो, शासन निर्णय आहे. शासन निर्णय म्हणजे काय ब्रह्मदेवाचं वाक्य आहे काय? आपण जेव्हा हवं तेव्हा शासनाला जेव्हा योग्य वाटेल ते बदलता येतं. जेव्हा पाण्याचा 5%चं आरक्षण आहे ते जेव्हा 24%पर्यंत नेलं तर ते कसं काय बदललं मग? आणि म्हणून हा जो कमांड एरियाचा पाणी वाटपाचा जो पुनर्निर्धारित करण्याचा जो प्रश्न असतो तो शासनाला वाटेल तेव्हा बदलता येतं आणि हेच करताच येत नाही, ते करता येत नाही, अशा प्रकारची जी माहिती आहे जिल्हा प्रशासनातल्या ज्या अधिकाऱ्यांनी दिली आहे त्यांच्या विरुद्ध तसेच मुख्य सचिव आणि सगळ्यांच्या विरुद्ध मी हक्कभंग आणणार आहे. नाही, मला आश्चर्य वाटलं की 2018पासून मेहकर आणि लोणार तालुक्याची आमसभाच झालेली नाही. मी आल्यानंतर ही पहिल्यांदा आमसभा झालेली आहे आणि दोन्ही आमसभा लोणार आणि मेहकरच्या दोन्ही आमसभेला अतिशय प्रचंड असा रिस्पॉन्स मंडळीने दिलेला आहे. 1,500 2-2 हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत सर्वांगीण. कारण तालुक्याची आमसभा म्हणजे त्या तालुक्यातले सगळे शासकीय सगळ्या प्रकारची यंत्रणा जी आहे ती कार्यान्वित होते. सगळे प्रश्न लोक ज्यांना अडचणी होत्या त्या सगळ्यांनी प्रश्न विचारले आणि या प्रश्नाचं निराकरण आमसभेमध्ये देण्यात आलं. मेहकरच्या आमसभेमध्ये माननीय नामदार प्रतापराव जाधव साहेब उपस्थित होते विशेष उपस्थिती म्हणून. या सभेमध्ये सुद्धा अनेक प्रश्न मार्गी लागले आहेत. मला असं वाटतं हा प्रश्न जो आहे केंद्रीय आयुष मंत्री, राज्यमंत्री यांना विचारलं तर त्याचं उत्तर ते अधिक समर्पक करतील. हे जे विषय आहेत मी प्रशासनाच्या, राज्य प्रशासनाच्या कानावरती घातलेले आहेत आणि योग्य वेळ आल्यास मी माननीय नामदार प्रतापराव जाधव साहेब यांच्याही कानावर घालणार आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये दोन मंत्री आहेत, त्यांचं काम समाधानकारक वाटतं का आपल्याला?
अतिशय अवघड असा प्रश्न आहे. नामदार प्रतापराव जाधव साहेब या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहेत. माझ्या मतदारसंघातले विशेषतः ते भूमिपुत्र आहेत. अनेक प्रकल्प त्यांनी हाती घेतलेले आहेत. विशेषतः खूप मोठा व्यापक विषय असलेला जे काही खातं आहे त्यांच्याकडे आहे, ते त्यांनी आताच कुठे कार्यभार घेतलेला आहे आणि ते काम करतायत आणि अतिशय चांगलं काम करतायत अशा प्रकारच्या चर्चा सर्वदूर ऐकायला मिळत आहेत. त्यांना काम करू द्या, काही काळानंतर त्याचं विश्लेषण करता येईल. या महायुती सरकारने निवडणूक काळामध्ये ज्या काही घोषणा केल्या त्या सगळ्या मतदारांना भ्रमित करण्यासाठी केलेल्या आहेत. लाडकी बहिणीला 2100 रुपये देऊ, शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, अशा प्रकारच्या घोषणा होत्या. त्या शेतकऱ्यांचं आणि सर्वसामान्य नागरिकांची मतं घेण्यासाठी त्या घोषणा होत्या. आणि आता सरकार कशाही पद्धतीनं सरकार आणायचं ठरवून काय वाटेल ते करायचं, पण सरकार आणायचं आहे आणि त्यासाठी काय वाटेल ते बोलायचं म्हणून ते बोलले आणि त्याचा अल्टिमेटली परिणाम जो आहे तो मतदारावर झाला. आज सरकार स्थापन झालेलं आहे, परंतु या घोषणापासून, या दोन्ही घोषणापासून त्यांनी पळ काढलेला आहे. आपल्याला आठवत असेल, माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी पहिल्याच अधिवेशनामध्ये ही 2 लाखाचं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली होती, मग यांना काय अडचण होती? यांनी सगळ्या मतदारांना खोटं बोललेलं आहे आणि खोटं बोलून त्यांनी ही सत्ता हस्तगत केलेली आहे. ही याचा जबाब आहे ती सर्वसामान्य लोक विचारल्याशिवाय राहणार नाही. सगळीकडे असंतोषाचं वातावरण आहे आणि विशेषतः शेतकरी वर्ग या सरकारविरुद्ध संतापात आहे.
शेतकऱ्याची फसवणूक झाली असं वाटतं का?
बिलकुल, शेतकऱ्यांची 100% फसवणूक केली आहे शासनाने.
राज ठाकरे म्हणतात की लाडकी बहीण सुद्धा बंद होणार.
नाही, आता असं आहे की लाडकी बहीण केली, वाजत गाजत आणली खरी, परंतु आता ती लाडकी बहिणीची जो काही भार शासनाच्या तिजोरीवर पडतो, त्यामुळं त्यांची मोठी शासनाची कसरत होते. आणि म्हणून हळूहळू एखाद्या घरामध्ये चार चाकी आहे का, त्या घरामध्ये कोणी नोकरदार आहे का, त्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी आहे का, अशा काही क्वेरीज बघायला त्यांनी सुरुवात, क्वेरीज काढायला सुरुवात केली आणि त्यातून हळूहळू जे काही लाडक्या बहिणी आहेत त्यांचा हतोत्साह करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि ही योजना, या योजनेला कात्री लावण्याचं काम मात्र सुरू आहे, एवढं मात्र निश्चित आहे.
लाडक्या बहिणी फक्त मतासाठीच?
निश्चित, निश्चित. फक्त आमिष देऊन एक प्रकारचं, याला बोलायला हरकत नाही, पण एक मतदारांना लाच देण्याचाच हा एक प्रकार आहे. राजकीय आमिष देण्याचा, लाच देण्याचा जो प्रकार आहे त्या महायुतीच्या लोकांनी केलेला आहे. सरकार आणण्यासाठी काय वाटेल ते करणे, याचं राजकीय, त्याला नैतिक म्हणतो ना, राजकीय नैतिकता लागते, ती नैतिकता गमावून बसलेलं आहे सरकार.
युगाची.